नमस्कार बांगर सर.
हा नमस्कार.
हा सर, आपण यंदा म्हणजे Marathi Sancharवर जोडले गेले आहात आणि आपण जेवढे हवामान अंदाज दिलेले आहे सर तेवढे खरे ठरलेले आहेत आणि 100% अचूक आलेले आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे भंपकपणाने आणि एकदम शांतचित्तेने सांगणे आणि शेतकऱ्यांना समजण्यास सोपं जाईल असा तुम्ही अंदाज सांगताय सर. आणि नक्कीच या पावसाळ्यात तुम्ही खूप मोठी मदत केलेली आहे शेतकऱ्यांना आणि त्याचा प्रतिसाद देखील एक चांगला मिळालेला आहे सर. आणि आता इथून पुढे सर, आता सध्या स्थितीला पाऊस उघडलेला आहे सर आणि चांगल्या थंडीला सुरुवात देखील झालेली आहे. आणि हा अंदाज घेण्याचं कारण काय आहे सर? कारण की नोव्हेंबरमध्ये काही पावसाची भीती आहे का, डिसेंबरमध्ये काही आहे का, जानेवारीपर्यंत म्हणजे असा एक अंदाज पाहिजेत, म्हणजे असं की बुवा छोट्याशा स्वरूपात का हो की साधारणपणे काय राहू शकतं सर पुढील परिस्थिती, त्यासाठी हा अंदाज घेतला आहे. तशी आवश्यकता नव्हती, परंतु एकदा शेतकऱ्यांना पुढील देखील जाणून घेण्याची इच्छा आहे सर. हॅलो.
पुढे आता उरलेला जो नोव्हेंबर आहे यामध्ये काही पावसाची शक्यता नाही आहे. थंडीला सुरुवात आजच बऱ्यापैकी थंडी वाढलेली आहे. 15 अंश सेल्सिअसचा पारा बऱ्याच उत्तर महाराष्ट्रातील जिल्ह्यांमध्ये आलेला आहे. त्यामुळे आता हे प्रमाण पूर्ण महाराष्ट्रभर वाढत जाईल, देशभर वाढत जाईल. उत्तरेकडून देशाच्या बऱ्यापैकी थंडी वाढलेली आहे. एकांकी संख्या चाललेली आहे, 10च्या खाली पारा गेलेला आहे आणि त्यामुळे महाराष्ट्रामध्ये थंडीचं प्रमाण वाढेल. पावसाचं प्रमाण संपलेलं आहे, पाऊस उघडला आहे. खरीपाची काही पिकं काढायची बाकी होती शेतकऱ्यांची, ती शेतकरी काढून घेत आहेत. आणि जी रब्बीची पेरणी बाकी होती काही लोकांची, ती रब्बीची पेरणी देखील आता शेतकऱ्यांनी करायला हरकत नाही. बऱ्याच रब्बीच्या पेरण्या झाल्या देखील आहेत. तर या परिस्थितीमध्ये जे रब्बीची पिकं असतात त्याला थंडी आवश्यक असते आणि ती थंडी आता सुरू झालेली आहे. फक्त धुई आणि धुके जेव्हा निर्माण होईल तेव्हा पिकांवर रोगराई निर्माण होण्याची शक्यता असते. काही ठिकाणी अळीचा प्रादुर्भाव होतो, काही ठिकाणी बुरशीचा प्रादुर्भाव होतो. तर यावेळेस त्याला योग्य त्या फवारण्या घेणं आणि तज्ज्ञांचं मार्गदर्शन घेणं आवश्यक राहील. त्यामुळे रब्बीच्या पिकांना तशी अतिशय अनुकूल अशी परिस्थिती यापुढे निर्माण होईल. जर पाऊस आला तर मग रब्बीच्या पिकांचे नुकसान होतं, कारण रब्बीची मुळातच कमी पावसाची, कमी पाण्यावरची पिकं असतात. जिरायत क्षेत्र मोठं असतं, कारण खरीपाच्या पिकाच्या वेळेस पाऊस येणार असतो आणि त्या दृष्टीने पिकं पेरलेली असतात. त्यामुळे मध्ये मध्ये पाऊस येतो आणि पिकं वाढतात. त्यामुळं अधिक पाण्याची पिकं आपण म्हणू की खरीपामध्ये असतात, तशी रब्बीमध्ये नसतात.
हो सर, हो.
त्यामुळे तसं आता पाऊस कमीच आहे आणि पाऊस आता जवळपास उघडलेला आहे महाराष्ट्रामध्ये. नोव्हेंबरच्या उरलेल्या काळात काही पावसाची शक्यता नाही.
डिसेंबरमध्ये तशी फार शक्यता नाही, परंतु एखादं कमी दाबाचं क्षेत्र जर विकसित झालं बंगालच्या उपसागरामध्ये किंवा अरबी समुद्रामध्ये तर त्याचा थोडाफार परिणाम दक्षिण महाराष्ट्रावर होत असतो.
हो सर.
नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यांमध्ये याचा परिणाम होत असतो. परंतु तेही सध्या काही असं वाटत नाही, परंतु शेवटी निसर्ग आहे, त्यामुळे हे बदल अपेक्षित असतात आणि त्यामुळे तो जर काही अंदाज तयार झाला तर आपण पुढच्या रेकॉर्डिंगमध्ये नक्की तो देऊ. परंतु सध्या तरी नोव्हेंबरच्या उरलेल्या कालावधीपुरता मर्यादित अंदाज द्यायचं झालं तर नोव्हेंबरमध्ये उरलेल्या काही पाऊस येणार नाही, थंडी वाढत जाईल. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपल्या नियोजित जी शेतीची कामं आहेत ती नियोजनबद्ध करावी. कुठल्याही प्रकारची पावसाची भीती बाळगण्याची गरज नाही.
हां सर, नक्कीच सर. सध्याच्या स्थितीनुसार म्हणजे नोव्हेंबर महिन्यात कसली पावसाची शक्यता नाही आणि डिसेंबरमध्ये देखील नाही. परंतु जर झालं समजा एखादा कमी दाबाचा पट्टा निर्माण, तर काही जर अंदाजात समजा पुढे काही जर वातावरण निर्माण झालंच तर आपण ते अंदाज घेणारच आहोत सर. आणि नक्कीच तुम्ही खूप मोठी मदत केलेली आहे शेतकऱ्यांसाठी. नक्कीच शेतकरी कमेंट करतील की म्हणजे काय जे प्रश्न असतील ते नक्कीच आपण म्हणजे 10 ते 15 दिवसांनी घेऊयात. परंतु सध्या काही गरज नाही समजा अंदाज घेण्याची.
चालेल चालेल. तुम्हाला तशी काही हवामान बदलात काही आवश्यकता वाटली तर आम्हाला सांगा, आपण जरूर तुम्हाला मदत करू.
हां, म्हणजे नक्कीच, कारण की शेतकऱ्यांना काही वेगळी माहिती लागत असेल तर नक्कीच कमेंट करा. आणि आपलं बांगर सरांचं देखील चॅनल आहे शेती माझी प्रयोगशाळा, तर नक्कीच त्या चॅनलला भेट द्या, नक्कीच सर्च करा आणि सबस्क्राईब करा केलेले नसेल तर. तसंही काही बदल झाला तर आपण रेकॉर्डिंग घेणारच आहोत. त्यासाठी शेतकऱ्यांना आता काही चिंता करण्याची गरज नाही. आता शेतकऱ्यांनी आपापली कामे करावीत, गहू असो हरभरा असो त्याची पेरणी करून टाकावी. कसलीही पावसाची आता शक्यता नाही. हो सर, चालेल सर, धन्यवाद आपले देखील.
ओके.